काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. रावसाहेब गोंदवल्यास आल्यानंतर श्री महाराजांना भेटत व श्री महाराज काही वेळा लोकांना रामनामाच्या त्रयोदशाक्षर मंत्राचा उपदेश करतात हे त्यांनी पाहिले होते. एकदा असेच गोंदवले येथे आले असताना एक दिवस सकाळी आठच्या सुमारास श्री महाराज व ते थोरल्या रामाच्या सभामंडपात बसले असताना उपदेशाचा विषय निघाला व रावसाहेब श्री महाराजांना म्हणाले, सत्पुरुष जरी झाला तरी तो शेवटी मनुष्यच असतो. मग त्याला देवाचे नाव दुसऱ्या मनुष्याला देण्याचा काय अधिकार? देवाचे नाव हे देवानेच द्यावे. त्यावर श्री महाराज म्हणाले, रावसाहेब, तुम्ही फार विचारी आहात, परंतु देवाचे नाव देवानेच दिल्याचे श्री समर्थांसारखे किती दाखले आहेत? शिवाय माणसाने नाम दिले तरी त्यामुळे तो मनुष्य थोडा तरी नीतिमान होतो. त्याच्या एकंदर वागण्यात थोडा तरी इष्ट असा फरक पडतो व शेवटी तो थोडे तरी देवाचे नाम घेऊ लागतो. हा सर्व चांगला परिणाम नाही का? रावसाहेबांना हे सर्व मान्य होते आणि तरीही देवाचे नाव माणसाने देणे, मग तो सत्पुरुष का असेना, त्यांना पटत नव्हते. याप्रमाणे बोलणे चालले असतानाच श्री महाराज एकदम उठले व सोवळ्याची लंगोटी लावून श्रीरामाच्या गाभाऱ्यात गेले. डाव्या हातावर दोन चार केशराच्या काड्या घेऊन त्यात श्रीरामाच्या पायाचे तीर्थ घातले व ते बोटाने कालवले. मग श्रीरामाच्या पायावरील एक तुळशीपत्र घेऊन एका हिरकुटाच्या काडीने डाव्या हातातील केशराच्या पाण्याने काहीतरी लिहिले. मग बाहेर येऊन ते तुळशीपत्र श्रीरामाच्या समोरील श्री मारुतीच्या तोंडाला लावले. त्यानंतर रावसाहेबांना त्यांचे स्नान झाले आहे का असे विचारले. आतापर्यंत श्री महाराज काय करीत होते हे रावसाहेबांना कळतच नव्हते. परंतु त्यांनी हा प्रश्न विचारल्यावर मात्र त्या सर्वांचा आपल्याशी काहीतरी संबंध आहे असे रावसाहेबांना वाटले.
त्यांनी स्नान झाले असल्याचे सांगितल्यावर श्रीमहाराजांनी त्यांना मारुतीच्या तोंडाला कान लावण्यास सांगितले. त्यांनी त्याप्रमाणे केल्यावर काय होते असे श्रीमहाराजांनी विचारले तेव्हा कानात गुडगुड गुडगुड असा आवाज आल्याचे त्यांनी सांगितले. त्यावर पुन्हा नीट कान लावा असे श्रीमहाराजांनी सांगितले तेव्हा त्यांनी तसे केले व त्यावेळी कानात त्रयोदशाक्षर मंत्र ऐकू आल्याचे त्यांनी श्रीमहाराजांना सांगितले. तेव्हा श्रीमहाराज म्हणाले, आज रामाने माझी लाज राखली. तुम्हास देवाचे नाव देवाकडून मिळाले आहे. आता प्राण गेला तरी सोडू नये. मारुतीसारख्या अचेतन मूर्तीकडून जो नाममंत्र वदवू शकतो, ते ज्याचे सामर्थ्य आहे, तो माणूस दिसला तरी माणूस नव्हे हे रावसाहेबांना पुराव्यासहित पटले व त्यांनी श्रीमहाराजांना साष्टांग नमस्कार घातला. यानंतर मात्र त्यांची श्रीमहाराजांवर इतकी श्रद्धा बसली की प्रत्येक महत्त्वाची गोष्ट त्यांना विचारून करीत. पुढे सरकारने त्यांना रावसाहेब व प्राचार्य यापैकी एक किताब निवडण्यास सांगितले. श्रीमहाराजांना विचारल्यावर ते म्हणाले, जो घेतल्याने रुपये सहाशे पगार मिळेल तो घ्यावा. तसा किताब प्राचार्य हा असल्याने त्यांनी तो पसंत केला व त्याप्रमाणे त्यांची धुळे येथील सरकारी ट्रेनिंग स्कूलचे प्राचार्य म्हणून नेमणूक झाली. रावसाहेब पुढे गोंदवल्यास आले म्हणजे धाकट्या राममंदिराच्या समोरील धर्मशाळेत राहात. तेथे ते श्रीमहाराजांना जेवायला बोलावीत. एकोणीसशे तेरामध्ये त्यांची धुळ्याला बदली झाली तेव्हासुद्धा श्रीमहाराज आले होते. त्यांच्याबरोबर श्री भाऊसाहेब केतकरही होते. श्रीमहाराजांना आवडणारी चाकवताची भाजी त्यावेळी केली होती. त्यावेळी श्रीमहाराज रावसाहेबांना म्हणाले, हे शेवटचेच जेवण बरे का? त्यानंतर चौथ्या दिवशीच श्रीमहाराजांनी देह ठेवला. रावसाहेब सन एकोणीसशे चाळीसमध्ये गेले. असो. साधकहो, पुढील भागापासून आपण श्री महाराजांचे थोर शिष्य परमपूज्य श्री हनुमान माळी यांचे संक्षिप्त चरित्र ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.